भावानो बहिणीनो, लानूच्या चॅनलवर लय दिवसात लय लय म्हणजे लय दिवसात व्हिडिओ यायला लागलाय बघा.
आणू काय म्हणते बाळा आणू? हा हॅशटॅग म्हण, हॅशटॅग म्हण. <laughs> आणि आणि लाजली लाजली लगा आणू. <laughs> लगा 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 आता मी तिला सोडत नाही. <laughs> का ग बाई काय तिला का धरलं? <laughs> आणू बघा लाजली.
आयो काय नाही.
आका काय चाललंय मग तुझं? बरं आहे का?
होय
हा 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 हा. एखादा कविता लागा म्हणा की. येत नाही तुम्हाला लागणार काय?
येते की आपण चार भाग मधली आता कालच पाठ केली आहे.
काय येत नाही? नाही येत नाही तुला.
म्हणू का? मी म्हणू पहिलेचे असे कसे असे कसे रात्रीचे चांदणे दिसे मोराचे सुंदर पिस दिसे आई सारखे कुणी नाही.
हा येतच नाही. हा म्हणा. लगा लगा छान छान छान.
मी म्हणू का?
हा म्हणा म्हणा.
पावसा रे पावसा रे मला पावसा
मला तुझे ढग बनवू दे.
गुडीला वाद करायला लावल का?
ए थांबा, दिदाला म्हणू दे. हा
पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कसरू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी बनवून पेरू दे, शेत खूप पिकून पिकून मला बरकत होऊ दे. पणती ग पणती ग मला दिवा होऊन जळू दे, गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे, तोंडात फळे घेऊन जाऊन बुगे कंगालला वाटू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे, आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आबाळ माया मिळू दे.
धन्यवाद, मस्त, खूप छान. बापू तुला काय येतंय नाही? तू शाळेतच जात नाही.
पाच पर्यंत एक दोन येते.
हा मन बर एक दोन.
एक दोन एक म्हण
हा मन बर. हा मन. तुला काय येत नाही रे थोडा काय मला तुला येतंय नाही?
एक म्हण येत काय
एक दोन काय येतंय मन बर?
येतय.
मन की मग.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
हा बास बास, तू मोठी म्हटल्या तुला येणारच. तुझं वे तू एक दोन मन बर.
ह एक
हा चप्पल अजून आहे का? एकच चप्पल आहे तुला. अजून कुठं आहे? अजून कुठं आहे बघ, कुठं आहे?
कुठं काय?
लगा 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 आणू पळाली बघा मित्रांनो चप्पल आणायला. लगा बघा ती चप्पल आणायला कसं पळाले. आज बघा घरी आलोय लेकर घेऊन, म्हणलं एक व्हिडिओ काढावं म्हणलं कसं कसं अनुज वाटतंय ना. अनुच्या चॅनलवर आपल्या लय दिवसात ना व्हिडिओ नाही. आणू हे तू बरा. हा हा हाय कर ह्यासनी, हाय कर. हा इकडं त्या चप्पल घालते बरोबर घाल. हा हाय कर, हाय कर, हाय हाय. नमस्कार म्हणा. हा नम नमस्कार म्हणा.
नमस्कार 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 म्हण.
असं कराय नमस्कार. हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार म्हण.
हा नमस्कार म्हण. हा हा अनुजा म्हण. नाव तुझं नाव काय?
अनुजा.
अनुजा सरगर. हा तू कोणाची आहे?
पप्पाची.
कुठलं तू कुणाची आहे? पप्पाची आहे. gavthipunamची आहे. <laughs> तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
अनुजा. अनुजा.
gavthipunamची अनुजा.
gavthipunamची अनुजा. अनुजा.
gavthipunamची अनुजा. माझं व्हिडिओ बघा म्हणाव. हा म्हण, माझं व्हिडिओ बघा.
माझं होणे बघा.
हा म्हण, हा माझं ए पोरां साईडला सर तुम्ही.
माझं
माझं म्हण, माझं व्हिडिओ बघा, लाईक करा.
माझ्या काय
हा तर मित्रांनो कसा वाटला आपल्या अनुजाचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या ह्या पाच लेकरापैकी कोणतं लेकरू हुशार आहे हे नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना.
सगळ्यांना बाय.